नमस्कार, चला तर आज आपण बाप्पाच्या नैवेद्यासाठी अनारसे बनवूया. आणि छान एकदम जाळीदार झाले, बघू शकता तुम्ही, कलरही छान आला. तांदळाचे अनारसे खुसखुशीत आणि एकदम चवीलाही पण छान. बघू शकता कलर पण सुंदर आला. तुम्हाला तोडून पण दाखवते. खूप कडकही नाही झाले आणि खूप नरमही नाही झाले, मस्त आपल्याला जसं पाहिजे तसे हे अनारसे तयार झाले. चला तर आपण बघूया आता काय काय साहित्य लागतं ते. हे एक पेला भरून मी तांदूळ घेतले. हे राशनचे तांदूळ आहे आणि जुना तांदूळ आहे माझ्याकडचं. छान स्वच्छ निवडून घेतला आणि तुम्ही पेल्याऐवजी कप काही पण घेऊ शकता. हे 3-4 पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतले आणि डबल पाणी टाकून मी हे आपण 3 दिवसासाठी हे तांदूळ भिजत घालणार आहोत. आता तिसऱ्या दिवशी आपण हे तांदूळ बघायचे, त्याच्यातलं पहिलं पाणी काढून टाकायचं, दुसरं टाकायचं. रोज पाणी बदललं तरी चालते त्याचं. आता रोज पाणी बदलत होते मी. आता हे चाळणीखाली मी एक भांडं ठेवलं आणि पूर्ण तांदूळ हे चाळणीमध्ये काढून घेतले आणि ते पाणी टाकून दिलं. आणि ही चाळणी अशीच ह्या भांड्यावरती ठेवायची आपल्याला एक अर्धा तास, म्हणजे जे त्याच्यामध्ये थोडं बहुत पाणी राहिलं असेल तर ते सगळं खाली निथळून जाईल. आता हे पाणी एक अर्धा तास हे चाळणीमध्ये ठेवायचे तांदूळ. नंतर कपड्यावर टाक, खूप ओले वाटत असेल तर कपड्यानं थोडं पुसून घ्यायचे आणि एक कपड्यावर थोडं पसरून ठेवायचे अर्धा पाऊण तास, एक तासभर ठेवलं तरी चालते. आपल्याला हे उन्हात वाळवायचे नाही, फॅनखाली वाळवायचे नाही आहे. थोडंसं ओलसरपणा पाहिजे त्याला आपल्याला जेव्हा आपण मिक्सरमधून काढतो. बघू शकता थोडासा ओलसरपणा आहे.
आपण जेव्हा मिक्सरमधून हे तांदूळ काढतो, मिक्सर पण गरम होते आणि त्याच्यामुळे हे तांदूळ पण थोडं सुकले जाते. त्याच्यामुळे थोडे ओलसर असले तरी चालते, कारण ते मिक्सरमधून काढताना बरोबर थोडंसं गरम होऊन बारीक होतात ते. आणि थोडेसे ओलसर असल्यामुळं छान जाळी पण येते आणि अनारसे पण छान होतात. आता आपण हे सगळे तांदूळ मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आणि आपण जे रवा मैदा चाळतो त्या चाळणीने आपल्याला हे पीठ चाळून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, छान बारीक पीठ झालं आपलं. आता आपण ह्या चाळणीने चाळून घेऊया. आणि चाळून घ्यायचं म्हणजे वरचं जे राहिलेलं आहे पुन्हा आपण ते तांदळात मिक्स करून ते बारीक करून घ्यायचं. या पद्धतीने आपण सगळे तांदूळ मिक्सरमधून बारीक करून घेऊया. छान बारीक पीठ झालं आपलं. आणि आता आपण हे पीठ हे आपण जे पेला घेतला छोटा त्यानं मोजून घेऊया. आपलं हे 2 पेले पीठ आहे, तर आपण याला 1 पेला पिठी साखर वापरणार आहोत. आता आपण मिक्सरमधून साखर बारीक करून घेऊया.
तर हेच आपण एका पेल्याचं माप ठेवायचं. तुम्ही याच्याऐवजी एखादं कप किंवा वाटीचं पण ठेवू शकता. आता मी तेवढं पेला भरून साखर घेतली आणि मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आणि हे पण आपण आता आपण जेवढी पेलाभर साखर घातली होती तेवढंच आपलं हे पीठ तयार झालं. आणि ज्याप्रमाणे आपण पीठ मोजलं त्याचप्रमाणे आपल्याला हे साखरेचं पीठ मोजून घ्यायचं. बघू शकता तुम्ही एवढं 1-1.5 चमचा पीठ उरलं आपलं. आपण एक पेला साखर घेतली त्याच्यामधलं अर्ध साखर वापरायची, कारण 2 पेले पीठ असून तर एक पेला पिठी साखर घ्यायची. दोन्ही हाताने छान मिक्स करून घ्यायचं. छान चोळून चोळून म्हणजे छान दोन्ही तांदळाचं पीठ आणि साखर छान एकजीव व्हायला पाहिजे. आणि असे गोळे बनवून ठेवायचे आपल्याला हे 3 ते 4 दिवसासाठी. तुम्ही जास्तही दिवस ठेवू शकता. जेवढं हे पीठ मुरलं जाते तेवढे छान आपले अनारसे छान होतात. बघू शकता तुम्ही. आता हे पातेल्यामध्ये पण ठेवू शकता, कपडा बांधून वरून झाकण ठेवून, किंवा एखाद्या डब्यामध्ये पण ठेवू शकता तुम्ही हे असे. आता तिसऱ्या चौथ्या दिवशी आपण हे बघायचं. आता हे बघा छान आपलं पीठ मुरलं गेलं. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढे तुम्ही अनारसे बनवू शकता याचे. तुम्हाला जरा रोज गरम पाहिजे असेल तर थोडं थोडं पीठ घेऊन हे करून घेऊ शकता तुम्ही असं. आता मला 21 अनारसे बनवायचे आहे, तर मी ह्याचे 2 गोळे घेतले आणि छान फोडून असं हाताने चुरून घेतले, मिक्स करून घेतले छान. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं दूध घालायचं. आता मी 1.5 चमचा दूध घालणार आहे आणि आधी छान मिक्स करून घेणार आहे. जसं आपल्याला दूध लागेल तसं आपल्याला हे टाकायचं, कारण हळूहळू साखरेला पाणी सुटत जातं. आता पहिलं 1.5 चमचा घातला, आता हे अर्धा चमचा घातला, 1 चमचा घातला सॉरी, आणि हे अर्धा चमचा. आता आपलं 3 चमचे हे दूध झालं. अजून एखादा चमचा दूध लागेल. आता अजून 1 चमचा दूध घालायचं. आपण 4 चमचे दूध घातलं याच्यामध्ये. तर 4 चमचे दूध घालून छान मळून घ्यायचं. कमी जास्त पण प्रमाण होऊ शकतं दुधाचं. तुम्ही दुधाऐवजी दहीसुद्धा वापरू शकता. आणि हे छान 4-5 मिनिट आपल्याला छान पीठ मळून घ्यायचं आहे. आणि नंतर तुपाचा हात लावून आपल्याला याचे छान छोटे छोटे 21 गोल गोल गोळे बनवून घ्यायचे आहे. आधी छान तूप लावून थोडंसं मऊ करून घेऊ. अजून खूप पातळही नाही करायचं आणि खूप घट्टही नाही करायचं, कारण थोडंसं पातळ झालं की ते आपोआप पसरते. आता आपण हे 21 गोल गोल करून घेतले. आणि तुम्हाला मी अनारसे कसे करतात ते दाखवते. थोडीशी खसखस टाकायची पोळपाटावर आधी थोडंसं हातावर गोल करून घ्यायचं आणि त्यानंतर असं दोन्ही तूप लावत राहायचं हाताला किंवा तेल लावायचं आणि दोन्ही ह्या बोटांनी असं छान गोल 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 फिरत गोल होणार असं करायचं. छान बघू आता खसखस पण छान लागली. आणि हे अलगद असं तेलात सोडायचं, खसखस वरती आली पाहिजे आपण जेव्हा अनारसे तळतो. आणि हे एवढं जाड ठेवायचं, खूप जाडही नाही करायचे आणि खूप पातळही नाही करायचे आणि तेल खूप गरम नाही करायचं. थोडंसं अनारसा वरती आला की मग आपण त्याच्यावर झाऱ्यांना थोडंसं तेल घालायचं, म्हणजे दोन्ही बाजूने छान तळल्या जाते. प्लास्टिकवर पण थापू शकता तुम्ही हे असं. आधी प्लास्टिकला तेल लावून घ्यायचं, नंतर थोडी खसखस घालायची, नंतर तसंच बोटाच्या साह्याने आपण नेहमी अनारसे बनवतो तसं करून घ्यायचं आणि अलगद तेलामध्ये सोडायचं. याप्रमाणे आपण सगळे अनारसे करून घेऊया. आता हे भांडं घेतलं मी, त्याच्यावरती चाळणी ठेवली आणि त्यामध्ये मी हे सगळे अनारसे टाकणार आहे, कारण त्याला तेल राहते थोडं बहुत, तर ते सगळं चाळणीमध्ये तेल खाली निथळून जाते. मग छान आपले अनारसे तयार झाले. बघू शकता किती सुंदर जाळी आली. हे तांदळाचे आणि जाळीदार एकदम खुसखुशीत असे आपले अनारसे तयार झाले आहेत.
कुठलंही तेल वापरू शकता. मी सनफ्लॉवर तेल वापरलेलं आहे किंवा तुपामध्ये सुद्धा तळू शकता तुम्ही, साजूक तुपामध्ये.
मोठी साईज तुमच्या आवडीनुसार करू शकता. खूप आपल्याला पातळ पण नाही करायचे आणि जाड पण नाही करायचे. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता तुम्हाला दाखवते मी एक तोडून. छान आपले असे खुसखुशीत आणि जाळीदार अनारसे तयार झाले तांदळाचे. कुठलेही तांदूळ वापरू शकता तुम्ही. चला तर गणपतीला नैवेद्य दाखवूया. धन्यवाद.